नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. MPSC कंबाईनच्या एका 21 डिसेंबर आणि 4 जानेवारीचं प्रत्येकाला टेन्शन आहे, तर त्या टेन्शनला आपण काहीतरी मात्रा काढण्याचा प्रयत्न करतोय आणि निश्चितच सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करूया, टार्गेट करूया. एकच मिनिट. चला, आता सगळेजण जोडले गेलेले आहे, आवाज आणि स्क्रीन क्लिअर येत असेल. चला पटापट पटापट. हिस्ट्री हा जो काही भाग आहे तुम्हाला 10 मार्काला येत असतो. नीट बघा, हिस्ट्रीचा जर भाग बघितला तर PDF कुठं काय आहे याच्या संदर्भात सगळं जाणणार आहे आणि मोजून 5 मिनिटाची चर्चा तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. मी पुनश्च एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, बऱ्याच जणांना डाऊट पडतो इतिहासाचा भाग कव्हर करायचा कसा, तर आम्ही PYQचा अभ्यास केला, मात्र इतिहासामध्ये जेव्हा बघतो आम्ही समाज सुधारक, तर आमचे टेल्लम लागतात, टांगापलटी घोडे फरार, भारताचे करायचे का इकडचे महाराष्ट्राचे करायचे. बरं, दुसरं क्रोनॉलॉजी, कालानुक्रम, बरोबर. कालानुक्रम कसं करायचं सर? रौलेट ऍक्ट लक्षात ठेवतोय, जालियनवाला बाग हत्याकांडाची तारीख विचारतात, त्याच्यानंतर क्रांतिकारी घटना विचारतात. बरं, आम्ही केलं तर केलं, इकडचं याचं तिकडचं पण विचारतात. तर अशा काही नोट्स आहे का की आम्हाला ते कुठंतरी आम्हाला महत्वाचं लक्षात राहील? तर जर तुम्हाला इतिहासात आपल्या कंबाईनच्या दृष्टीने, काय म्हणतोय मी, कंबाईनच्या दृष्टीने 21 डिसेंबरचा एक हिस्ट्रीचा भाग नीट लक्षात घ्या. मी याच्या आधी पण 10 पैकी आपल्याला 10 पैकी इतिहासामध्ये मोजून मापून 7 जरी मार्क भेटले, मी परत एकदा सांगतोय, मोजून मापून इतिहासामध्ये आपल्याला 10 पैकी 7 जरी मार्क पडले व्यवस्थितरित्या, मी परत एकदा सांगतोय, खूप मोठा व्यायाम तुम्हाला योगा करायची काही गरज नाहीये, रट्टा मारायची गरज नाहीये, रट्टू पोपटही बनायची गरज नाहीये. मी त्या थोड्याशा काही गोष्टी सांगतोय. एक नियम पाळा, 35-38 दिवस आपल्या हातात आहे, बरोबर. तर काय करायचंय मी तुम्हाला एक सांगतोय, छोट्या छोट्या PDF free स्वरूपात देतोय. आता मी तुम्हाला सांगतोय, नीट बघा, ज्ञानगंगा घरोघरी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे मोफत पुस्तक आहे, त्यातला सॉर्ट आउट केलेला डेटा तुमच्यापर्यंत आणतोय. मोक्यात मोकं नीट लक्षात घ्या, मोके पे चौका मारून घ्या. आता मी तुम्हाला काय सांगतोय ते नीट लक्षात घ्या.
मी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतो विद्यार्थ्यांनो, 4 पानाची PDF आहे. किती पानाची आहे? 4 पानाची PDF तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि ते क्रोनॉलॉजिकली कसं लक्षात ठेवायचं त्याच्याकडे पण तुम्हाला नीट बघायचं आहे. परत परत बघा इकडं, मी पुन्हा एकदा सांगतोय, सोप्यात सोपं 5 मिनिटाची गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे 1947, 46, बरोबर. आणि बऱ्याच वेळा आपण सोर्सेस जर बघितलं असेल, बरोबर, बरेचसे सोर्सेस जर बघितले असेल तुम्हाला हे पण लक्षात येतं. 46च्या ज्या काही घटना आहे, 4 ते 5च घटना आहे. आणि आपण बऱ्याच वेळा ऑब्झर्व केलेलं आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या पुस्तकांतून बरेचसे प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर 45ला बघा तुम्ही, सुभाषचंद्र बोस यांचं निधन. बरं, आता थोडंसं मागे येतो परत, बघा बरं का, ही सदर PDF तुमच्या, मी उलट जातोय सध्या, आपल्याला महाराष्ट्राशी संदर्भात किंवा भारताच्या इतिहासाशी संदर्भात एकदम सुटसुटीत 4 पानाची 5 रुपयाचा खर्च आहे. PDF तुम्हाला सर आपल्या नंबरवरती पाठवून देतील. टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचं आहे फक्त तुम्हाला. हे बघा 44, 43, 42, 40, 39. आता समजा एकाच वेळेला बघा बरं का, आता असा काही महत्वाचा भाग असतो. जातीय निवाडा 17 ऑगस्ट आणि 25 सप्टेंबर दिलेला आहे. बघा बरं का, आता मित्रांनो काय काय महत्वाचं ठरतं जेव्हा तुम्ही याच्याशी संबंधित एक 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 बाबी वापरायला चालतात. तर गोलमेज परिषदांना किंवा राऊंड टेबल कॉन्फरन्सला उपस्थित असणारे खालील व्यक्ती ओळखा असं ते जाणूनपूर्वक देतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, पण महात्मा गांधी दुसऱ्याला होते ना, तिसऱ्याला नव्हते. त्यांच्यासोबत कोण आहे काय आहे, तर आपल्याला एक नीट लक्षात येतं. पुणे कराराच्या येरवाडा येथे झालेला होता 25 सप्टेंबर, मग त्याच्यावरती सह्या करणारे लोक कोणते हे एक्स्ट्रा आपण वाचायला सुरुवात करतो. मग जातीय निवाडा काय आहे, रॅमसे मॅकडोनाल्ड. म्हणजे आपल्याला काय होतं विद्यार्थ्यांनो, 31च्या महत्वाच्या घटना तुमच्या डोळ्यासमोर आलेल्या आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही. 2 रुपये ते 3 रुपये प्रिंट लागेल याला, पाठोपाठ जर मारले तर 4 रुपये खर्च आहे. मात्र हिस्ट्रीमध्ये जे काही 10 पैकी 7 मार्क आपल्याला घ्यायचे तर क्रोनॉलॉजिकल नीट बघा, लिहायला काही लावणार नाही, याच्यामध्ये लिहायच्या फंदात पडू नका. शेवटच्या ह्याच्यात 30च्या घटना जर बघितल्या, याच्याशी ॲनालॉगस काही हँडरिटन नोट्स मी काढलेले आहे ते पण मी सांगून देतो. याच्याशी रिलेटेड हँडरिटन नोट्स सुद्धा तुम्हाला काढून ठेवलेले आहे, तर त्या सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर हा माझा नंबर आहे विद्यार्थ्यांनो, हे बघा 8669 126557. मी सेपरेट लिहितो वाटलंस, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. बघा 8669 126557 हा माझा क्रमांक आहे. तर सदरची PDF ही तुम्हाला फ्रीमध्ये देतोय मी. मी काय तुमच्याकडून मी काय पैसे घेतोय का काय, मोफत. फक्त टेलिग्राम ग्रुपवरती जोडले जा. आत्ता लेक्चर झाल्या झाल्या बरोबर, GS bye Deepak sir या टेलिग्राम ग्रुपवरती ही PDF मी जशीच्या तसे टाकणार आहे. लिहायची आता लिहायच्या याच्यामध्ये वेळ घालवू नका. जिथं लिहायला लावणार चालू घडामोडीचं, ही 4 पानाची PDF आहे फक्त. किती? 4 पानाची PDF आहे.
ती फक्त तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या याच्यात सेव्ह करायची आहे, पेनड्राईव्हमध्ये किंवा मोबाईलच्या व्हॉट्सअपवरून झेरॉक्सवाल्याकडे टाका, प्रिंट मारून घ्या आणि त्याच्याशी रिलेटेड हिस्ट्रीचे इव्हेंट वाचा. तर पहिला इव्हेंट जर आपण बघितला विद्यार्थ्यांनो, नीट बघा बरं का, पहिला इव्हेंट जर आपण बघितला याच्यावरती सरळ सरळ प्रश्न आलेले आहे, कुठंच तुम्हाला काहीच करायची गरज नाही, फक्त तुम्हाला फोकस राहून अजिबात पॅनिक न होता व्यवस्थितपणे बघा. पहिला इव्हेंट आपण जर घेतला तर आपल्याला विशेष करून जो काही पाहायला मिळतोय 1779चा वासुदेव बळवंत फडके यांना अटक. मग तिथून तुम्हाला एडनच्या तुरुंगात मृत्यू वगैरे येते, प्रॉपर लिहिलेलं आहे, तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही. नंबर तर लिहून दिलेला आहे 8669126557 या क्रमांकावरती तुम्ही मेसेज करा, तुम्हाला ही PDF टाकून देईल. आणि त्याच्याशी ॲनालॉगस किंवा त्याच्याशी रिलेटेड हँडरिटन माझ्या नोट्स 100 पानांच्या आहेत त्या, तुम्हाला 1 रुपये द्यायची गरज नाही, फक्त त्या मी तुम्हाला हँडरिटन नोट्स तुम्हाला पाठवून देईल त्या आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती, त्याचा बॅकअप राहील. 21 डिसेंबरला कामात पडतंय आणि 4 जानेवारीला काही कामात पडतंय. तुम्हाला फक्त ट्रस्ट ठेवायचा आहे, trust the process, carry on, बाकी काही करायचं नाही, 1 रुपया कुठं मोजायची गरज नाही. तो एवढंच सांगायचं होतं. जोडलेले राहा, सकारात्मक पावलं टाका आणि चांगल्या प्रकारे पावलं उचलून तयारीला योग्य दिशा द्या. बस माझं एवढं काम होतं, निस्वार्थ. पत्र टाकायचं काम माझं आहे, पत्र वाचायचं का न वाचायचं हे तुमचं काम आहे. त्या पत्रात काही महत्वाचा मजकूर असतो तो तुम्ही नक्की वाचा आणि मला मेसेज करायला विसरू नका. हा माझा नंबर आहे, हा तुमचा नंबर कदाचित तुमच्या वाटाड्या म्हणून मी तुम्हाला मदत करेल. 8669126557. माझं नाव आहे दीपक शिंदे. आज हवं तर तिथं लिहून ठेवा फ्री PDF, जेणेकरून तुम्हाला एक योग्य ऊर्जा देईल आणि चांगली तयारी चालू ठेवेल. सरळ सेवेची तयारी असू द्या, MPSC कंबाईनची तयारी असू द्या, नक्की तुमच्या मदतीला धावून येईल. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र मित्रांनो.